मार्गशीर्ष महिना ही भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा उपासना करण्यासाठी खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. या महिन्यातील गुरुवारी आपण ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची सेवा करतो, उपासना करतो, त्याचप्रमाणे आपण भगवान विष्णूंची सुद्धा आपल्याला सेवा उपासना करायची आहे. तर गुरुवारी बघा आपल्या घरामध्ये असे आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार हे खूप महत्त्वाचे मानले गेले आहेत आणि ह्या दिवशी आपण जेवढी पण माता लक्ष्मीची सेवा करतो त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची सेवा करतो, आपल्या घरामध्ये काही उपाय करतो, काही अशी कामं करतो की ज्यामुळं माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर त्यांची कृपा कायम राहते. तर हे उपाय कोणते की ते आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारीच करायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी पूजा मांडणी घरी करतो, उपवास करतो, संध्याकाळी कथा पठण करतो, चारी गुरुवार आपण मार्गशीर्ष महिन्यातले करतो, शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करतो. या सर्वांमध्येच काही असे विशेष कामं आहेत की काही असे उपाय आहेत की आपल्याला ह्या सेवेसोबतच आपल्याला गुरुवारीसुद्धा घरामध्ये करायचे आहेत. तर ह्या उपायाविषयीच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी माता लक्ष्मीचा पृथ्वीतलावर वास असतो, निवास असतो आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा केली जाते, उपासना केली जाते, त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची सुद्धा उपासना केली जाते आणि काही असे उपाय केले जातात खूप प्रभावी आहेत आणि ही मार्गशीर्ष महिन्यातल्याच गुरुवारी आपल्या घरामध्ये आपल्याला करायचे असतात. काही अशी कामं आहेत की ज्या सुवासिनी महिलांनी आपल्या घरामध्ये जर केली तर माता लक्ष्मी त्या घरामध्ये प्रसन्न होते, तसेच त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येते आणि माता लक्ष्मीची कृपा, भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद कायम त्या कुटुंबावर राहतो. तर बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण ज्याप्रमाणे व्रत करतो किंवा पूजा मांडणी करतो, तर तुम्ही हे जे उपाय मी तुम्हाला सांगणार हे खूप प्रभावी उपाय आहेत. तर तुम्ही पहिल्या गुरुवारी जर तुम्हाला मिळाला नसेल किंवा तुम्ही हे उपाय दुसऱ्या गुरुवारी करू शकता किंवा तिसऱ्या गुरुवारी करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या जास्तीत जास्त चौथ्या गुरुवारी तरी लास्टच्या गुरुवारी तुम्ही तुमच्या घरामध्ये हे मी जे उपाय सांगणार आहे हे नक्कीच करा. कारण ह्यामुळं काय होईल की हे उपाय जेव्हा आपण घरामध्ये करणार त्यावेळेला भगवान विष्णू हे प्रसन्न होतील. कारण ह्या उपायानं भगवान विष्णू प्रसन्न होतात. हे उपाय केल्यामुळं भगवान विष्णूंचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळतो. कारण हे जे काम आहेत किंवा हे जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आहेत आणि जेव्हा आपण हे उपाय भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये करतो त्यावेळेला भगवान विष्णू नक्कीच प्रसन्न होतात आणि जेव्हा भगवान विष्णू प्रसन्न होतात, त्यांचा कृपाआशीर्वाद मिळतो, त्यावेळेला माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये निरंतर वास करते. कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा उपासना केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. यासाठी तुम्हाला ज्या पण गुरुवारी वाटेल की मला या गुरुवारी हा उपाय करायचा आहे, मार्गशीर्ष महिन्यातले 4 गुरुवार आहे, त्यातील कुठल्याही एका गुरुवारी जरी तुम्ही हे मी सांगितलेले उपाय तुमच्या घरामध्ये केले तरी चांगलेच आहे. तर तुम्हाला जर सर्व गुरुवार जर मिळत असतील तर तुम्ही चारही गुरुवारी आपल्या घरामध्ये हे उपाय करण्याचा प्रयत्न करा. किंवा जरी तुम्हाला चारही गुरुवार शक्य झालं नाही तरीसुद्धा तुम्हाला जर लास्टच्या गुरुवारी जरी मी जे आत्ता उपाय तुम्हाला सांगणार आहे ते जर उपाय घरामध्ये करणं शक्य झालं तर लास्टच्या गुरुवारी नक्कीच करा. तर पहिल्यांदा सांगते की बघा, आपण मार्गशीर्ष महिना म्हटल्यानंतर माता लक्ष्मीची सेवा उपासना घरामध्ये करत असतो, पण आपण हे विसरतो की जेव्हा माता लक्ष्मीची सेवा उपासना करतो त्यावेळेला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा उपासना करणं तितकंच महत्त्वाचं आणि तितकंच गरजेचं आहे. तर माता लक्ष्मीची सेवा किंवा माता लक्ष्मीची पूजा करतो, माता लक्ष्मीची सेवा करत असतो, माता लक्ष्मीचे मंत्र पठण करतो, महालक्ष्मी अष्टकम पठण करतो, यासोबत भगवान विष्णूंची कोणती सेवा आपल्या घरामध्ये आपल्याला करायची तरी त्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो पण तुम्ही नक्कीच बघून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा सुद्धा करा. आता ह्या आजच्या व्हिडिओमध्ये भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी उपाय सांगणार आहे मी, ते उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे, समजा आता येणारा गुरुवार हा तिसरा आहे. हा व्हिडिओ थोडा लेट येत आहे तरीसुद्धा तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही माझा व्हिडिओ बघणार त्या दिवशी गुरुवारी तुम्ही नक्कीच उपाय आपल्या घरामध्ये नक्कीच करा. लास्टच्या गुरुवारी जरी केला तरीसुद्धा चालेल. तर आता प्रथम मी तुम्हाला सांगते की ज्या दिवशी गुरुवारी आपण सकाळी लवकर उठतो त्यावेळेला सर्वात महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे की आपल्या घराचं जे अंगण असतं ते तुम्हाला झाडून घ्यायचं आहे. अंगणामध्ये एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. आपल्या हुंबरट्याचं हळदीनं लेपन करायचं आहे, कारण हुंबरट्यावर तुम्हाला एक छोटीशी लक्ष्मीची पावलेसुद्धा लावायची आहेत आणि तिलासुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्या घराचं अंगण जे असतं ते सुशोभित करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तसेच मार्गशीर्ष पूर्ण महिना हा लक्ष्मीची उपासना करण्यासाठी अतिशय प्रभाव मानला गेला आहे. पण त्यातील गुरुवार जो मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असतो ह्या दिवशी प्रत्यक्षात माता लक्ष्मी पृथ्वी तलावर वास करत असते आणि ज्या घरामध्ये स्वच्छता असते, ज्या घरामध्ये तिला प्रसन्न वाटतं आणि स्वच्छता दिसते त्या घरामध्ये नक्कीच माता लक्ष्मी प्रवेश करते. यासाठी आपलं जे प्रवेशद्वार आहे आपल्या घराचं ते नक्कीच सुशोभित असणं खूप गरजेचं आहे. सुशोभित म्हणजे काय, तर एक छोटीशी रांगोळी काढा अंगणामध्ये आणि तुम्हाला हुंबरट्याला छोटीशी लक्ष्मीची पावले लावायचे. हे तुम्हाला घरामध्ये नक्कीच करायचं आहे, घराच्या अंगणामध्ये म्हणजे हुंबरट्यासाठी सांगितलं. तर दुसरा तुम्हाला एक गोष्ट सांगते, ह्यामुळं काय होतं तर ह्यामुळं आपल्याला धनलाभ होतो. आता धनलाभ होतो म्हणजे अचानक आपल्याला पैसे किंवा अचानक आपल्याला कुठून तरी पैसे येणार आहेत का, तर असं नाही. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये प्रामाणिकपणे कष्ट करतो किंवा आपण जे प्रामाणिक कष्ट करत असतो, दिवस रात्र कष्ट करत असतो, त्या कष्टाचं हे फळ मिळतं. म्हणजे काय, तर त्या कष्टातून आपल्याला योग्य असं उत्पन्न मिळतं. आपल्या घरामध्ये आलेला पैसा निरंतर म्हणजे लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. यासाठी तुम्हाला महत्त्वपूर्ण हा उपाय आपल्या घरामध्ये प्रथम करायचाच आहे, कारण आपल्या घराचं अंगण हे सुशोभित असणं तितकंच गरजेचं आहे. जितकं आपलं आपण पूजापाठ करतो, आपण उपासना करतो आणि ज्या दिवशी आपण उपवास करतो, पूजा मांडणी करतो. तर दुसरा उपाय तुम्हाला सांगते. तर बघा, मार्गशीर्ष महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा आपण आपल्या घरामध्ये बघा माता लक्ष्मीची सेवा उपासना करतो, तर आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा करायचं आहे. तर माता लक्ष्मीची आपण पूजा मांडणी करतो, तर त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या आवडीचा नैवेद्य आपण अर्पण करतो. माता लक्ष्मीच्या आवडीचा नैवेद्य आपण संध्याकाळी माता लक्ष्मीला अर्पण करतो. त्याचसोबत आपल्याला भगवान विष्णूंचा सुद्धा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे त्या दिवशी. तर आता माता लक्ष्मीला आपण नैवेद्यामध्ये काय दाखवतो, तर तुम्हाला सर्वांना मी म्हणजे माझ्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की गुरुवारी माता लक्ष्मीला नक्कीच ह्या पदार्थाचा नैवेद्य दाखवा. तर माता लक्ष्मीला शेवाळ्याची खीर, सगळ्यात जास्तीत जास्त माता लक्ष्मीला तांदळाची खीर विशेष अशी प्रिय आहे. तरीसुद्धा तुमच्याकडे जी म्हणजे तुम्हाला जी खीर बनवणं अवेलेबल असेल, म्हणजे शेवाळ्याची बनवू शकता, रव्याची बनवू शकता, तांदळाची बनवू शकता. या खिरीपैकी एक पदार्थ तुम्ही माता लक्ष्मीला नक्कीच नैवेद्यामध्ये गुरुवारी दाखवायचा आहे. त्याशिवाय तुमच्या घरामध्ये जे जेवणाचे पदार्थ असतील, भाजी, पोळी, चपाती हे सुद्धा दाखवायचे आहे. तसेच माता लक्ष्मीला पुरी आणि भाजी यामध्ये तुम्हाला छोले जे असतात बघा, ते छोले आणि पुरी याचा नैवेद्यसुद्धा नक्कीच अर्पण करा. आता हा माता लक्ष्मीचा नैवेद्य आपण झाला, पण त्यासोबत आपल्याला भगवान विष्णूंसाठी कोणता नैवेद्य आवडतो, तर भगवान विष्णूंना सुद्धा त्यांच्या आवडीचा पदार्थ आपल्याला नैवेद्यामध्ये घ्यायचा आहे. तर भगवान विष्णूंना कोणता पदार्थ आवडतो, भगवान विष्णूंना चणे आणि थोडासा गूळ हे आपल्याला अर्पण करायचं आहे त्या दिवशी. चणे घ्यायचे, चणे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, फुटाणे जे असतात ते आणि गूळ ह्याचा एकत्र घ्यायचं एका वाटीमध्ये आणि त्याचा नैवेद्य आपल्याला भगवान विष्णूंना घरामध्ये दाखवायचा आहे. तर यामुळं काय होतं, तर भगवान विष्णूसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात बघा. आणि ज्यावेळेला भगवान विष्णू प्रसन्न होतात त्यावेळेला माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते, निरंतर वास करते आणि आपल्याला धनलाभ होतो. आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. गोरगरीब असेल, जे आपल्या घरामध्ये गरिबी असेल ती सुद्धा निघून जाते आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद कायम आपल्यावर राहतो. यासाठी नक्कीच तुम्ही ह्या दिवशी ज्याप्रमाणे माता लक्ष्मीला आवडीचे पदार्थ अर्पण करता त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना सुद्धा त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण नक्कीच करा. त्याचप्रमाणे गायीची सुद्धा पूजन करायचे आहे. आता तुमच्या जवळपास जर गोरक्षण असेल किंवा जवळपास एखादं गाईचा गोठा असेल, गाई असेल तर तिथं जाऊन तुम्ही नक्कीच गायीची पूजा करण्याचा प्रयत्न करा. कारण गायीची जेव्हा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण पूजा करतो त्यावेळेला त्या गायीच्या पोटामध्ये सर्वांना माहिती आहे की 33 कोटी देव असतात आणि ज्या वेळेला आपण गायीची पूजा करतो त्यावेळेला आपल्या 33 कोटी देवांची पूजा केल्याचं फळ पुण्य मिळत असतं. तर तुम्हाला काय करायचं, त्या दिवशी आपल्या घरामध्ये चण्याची डाळ म्हणजेच बेसन पीठ असतं ते थोडंसं घ्यायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं, थोडासा गुळाचा खडा घ्यायचा, थोडीशी हळद टाकायची आणि हे सर्वाचं एक आपल्याला छोटीशी चपाती बनवायची. आणि जिथं गाई असेल तिथं जायचं, गाईची पूजा करायची. त्यानंतर गाईच्या पायावरती जर पाणी अर्पण करणं शक्य असेल तर करा, पण लांबूनच तुम्ही पूजा करा. जर जवळपास जर एखादी कोण व्यक्ती जर असेल गाईच्या तिथे तर तिच्याजवळ तुम्ही तो नैवेद्य द्या, म्हणजे ती गाईला ती खाऊ घालेल. आणि ह्या दिवशी मनोभावे गाईची पूजा करा, कारण गाईची जेव्हा पूजा करतो, गाईला जेव्हा आपण हा जो पदार्थ तुम्हाला हा पदार्थ वाटतो, पण तुम्ही हे जेव्हा गाईला नैवेद्याच्या स्वरूपात अर्पण करताना त्यावेळेला भगवान विष्णूसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. आणि सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे तर ही नक्कीच करा. जवळपास जर गोरक्षण असेल तर तिथं जाऊन तुम्ही हा पदार्थ मी जो तुम्हाला सांगितला तो गाईला नक्कीच खाऊ घालण्याचा प्रयत्न करा, की ह्यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये निरंतर लक्ष्मी विशेष महत्त्व आहे, कारण तुळसी आपल्या घराचं रक्षण करत असते. आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता प्रवेश करत असते त्या नकारात्मकतेला किंवा वाईट शक्तीला तुळसी बाहेरच थांबवून धरते, तिला घरामध्ये प्रवेश करू देत नाही. यासाठी दर गुरुवारी तुळशी मातेला म्हणजे तुळशीला सुद्धा आपल्याला तुपाचा दिवा नक्कीच लावायचा आहे. तुम्ही ज्या वेळेला तुपाचा दिवा तुळशीला अर्पण करता त्यावेळेला सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते, भगवान विष्णू प्रसन्न होतात. आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी आपल्या घरामध्ये हे उपाय नक्कीच करा. जो पण भक्त बघा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी जेवढी सेवा करणं शक्य होते माता लक्ष्मीची तेवढी सेवा करतो, त्या भक्ताच्या घरामध्ये कधीही गरीब येत नाही, दरिद्रता येत नाही. त्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आणि तुम्हाला जेवढी तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करता, आता माता लक्ष्मीची आपण काय सेवा करतो गुरुवारची, तर सर्वांना माहिती आहे की माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण गुरुवारचा उपवास करतो, आपल्या घरामध्ये पूजा मांडणी करतो. जेवढी जास्त माता लक्ष्मीची पूजा करता येईल तेवढी आपण गुरुवारची करत असतो. माता लक्ष्मीचं नामस्मरण करतो, माता लक्ष्मीचे आपण अष्टक, महालक्ष्मी अष्टक पठन करतो, श्रीसूक्त पठन करतो. या सर्व सेवा आपण माता लक्ष्मीसाठी करत असतो. पण त्यातून तुम्ही एक गोष्ट नक्कीच लक्षात घ्या की जेव्हा आपण भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करणार आहे, भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये हे उपाय मी सांगितलेले ते उपाय करणार आहे, त्यावेळेला माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. कारण भगवान विष्णूंची अर्धांगिनी ही माता लक्ष्मी आहे आणि जेवढी जास्त तुम्हाला माता लक्ष्मीची सेवा उपासना करणं शक्य आहे तेवढीच तुम्ही भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी या सर्व गोष्टी घरामध्ये नक्कीच करा. आणि मार्गशीर्ष महिन्यातले व्रत अगदी मनापासनं आणि श्रद्धेनं करा. ज्या आपण घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे व्रत केले जाते त्या घरामध्ये कशाची सुद्धा कमतरता नसते. पण व्रतासोबत उपासनेसोबत तुम्हाला हे उपायसुद्धा घरामध्ये करायचे आहे. तुम्हाला जर पहिल्या गुरुवारी नाही शक्य झालं, दुसऱ्या गुरुवारी नाही, तिसऱ्या गुरुवारी सुद्धा तुम्हाला शक्य झालं नाही, तर तुम्ही लास्टच्या गुरुवारी जेव्हा आपलं उद्यापन करायचं आहे ना त्या दिवशी तरी ह्या गोष्टी सर्व घरामध्ये करा. खूप महत्त्वाचे उपाय आहेत आणि खूप म्हणजे खूप प्रभावी उपाय आहेत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी म्हटलं तरी चालेल किंवा ज्या गुरुवारी तुम्हाला शक्य असेल त्या गुरुवारी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हे उपाय आपल्या घरामध्ये नक्कीच करा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.